ॐ Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.
हां, कोणाला काय विचारायचं सांगा.
दादा दादाजी, अ, आपल्या अनुज्ञेने मीच आपणास भक्ती मार्गातील काही प्रश्न विचारणार आहे त्या मुलांच्या.
तर ऐकून घ्या. तुमचे त्यांचे प्रश्न तुम्ही विचारायचे, तुम्ही त्याच्यावर विचारायचे, त्यांचे प्रश्न त्यांनी विचारू देत ना. किंवा आम्हाला असं वाटतं बाबा तुम्ही काहीतरी चोर आहात का काय ते बोलताय ते खरं दिसत नाही असंच आम्हाला वाटतंय. सांगा काय ते काय, आणि तुम्ही चोर आहात म्हणून सांगितलं तरी मला आनंद वाटेल. तुम्ही मला तर खरं काय ते बोला, सांगा काय ते. का तुम्ही कोणी नाटकात काम केलेले वाटता असंही सांगतील, तेही सांगा काय असेल ते. हां, सांगा कोणाला काय बोलायचं ते, नाहीतर मग कोणी प्रश्न दिले ते विचार, त्याचं नाव घे बोलू दे त्याला, नाव घे कसं.
दादाजी, कोणाची नावं मी घेणार नाहीये इथे, कारण की प्रत्येकाला सांगितलेलं की तुमची आयडेंटिटी कोणालाही कळणार नाही आणि तुम्ही अगदी निश्चिंतपणे तुमची तुमचे जे काही प्रश्न आहेत ते न घाबरता ठेवा करून, कारण की मुलांना खूप प्रेशर होतं की आई वडील काय म्हणतील का, म्हणून कोणाचंही नाव. आणि दादाजी खरं सांगू, ज्या पद्धतीने मी त्यांना शब्द दिला की बाबा तुमची नावं डिस्क्लोज होणार नाही, तर जेव्हा हे अ, प्रश्न सॉर्टिंग करत होती तेव्हा मी खरंच तो नाव आणि एज हा जो कॉलम होता तो डिलीट करून पूर्ण प्रश्नांचं सॉर्टिंग केलं झालेलं आहे. आणि
इथं मला फक्त बोलायचं, माझी सगळी आई तर त्यांच आई काही प्रश्न नाही. खरं तुम्हाला सांगतो, तुम्हाला मी एक नंतर बोलतो काय बोलायचं असेल तर. तर आईला प्रश्न विचारताना त्याचा कसलीही घा भीती किंवा काय असतं, आई असं काय घेऊ, आई रागवते, त्याला कळत नाही, त्याला काही गोष्टी उदाहरता. तर म्हणून ह्यानी त्यांची नावं काढली, हे काढलं, हे मला पटलेलंच नाही.
आहे.
मी जर म्हणजे त्याचा अर्थ असा की मी तुझ्याशी जवळ नाही आहे. तुम्हाला वाटत नाही की मग ह्याच्याशी बोलावं, काहीतरी आपल्याला त्रास देईल, या भानगडीत आपलं काहीतरी त्याला कळलं तरी भानगड दुसरा सगळं काहीतरी करेल, आपल्याकडे पैसे खायचे, असं काहीतरी असतं. म्हणून मला हे त्यांचं आवडत नाही की माझं नाव कोणाचं नाव नाही नाही त्याचं आहे तरी सांगावं, काय आहे ते सांगा. आणि आईच्याकडनं कोण, मी एक म्हणजे आमचे सर्व प्रत्येकाला आई होते.
सांगा. पण हा एक असा आहे, थोडं त्यांना ते ते असं आहे, कोणाची आपल्या खाली खाजगी गोष्ट
ए- एकच मिनिट दादाजी, आवाज
खाजगी गोष्ट बोलायला आवडत नाही काय नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, मी आता किती दिवस आहे, आता माझं वय नव्वद आहे, नव्वद.
दादाजी एकच मिनटं, टेक्निकली एकच मिनिट. दादाजी नेहमी आपल्याला सांगतात, निर्भय होऊन भक्ती करा. भक्ती करताना तुम्ही कशाचीच भीती बाळगू नका. आणि हाच मुद्दा परत दादाजींनी आपल्याकडे घेतला. आणि खरं सांगू का, हे जेवढे काही प्रश्न आहेत ना, ऐंशी नव्वद, हा जेवढे काही प्रश्न आहेत त्याची जी प्रस्तावना दादाजींनी सुरुवात केली त्या सगळ्यांची उत्तरं त्यात येऊन गेलेली आहे. दादाजी, मुलांनी विचारलेलं आहे की श्री खटेश्वरनाथ adaneshwar dadaji यांची भेट कशी झाली, खटेश्वरनाथांनी adaneshwar दादाजींना आपले शिष्य म्हणून कशा प्रकारे स्वीकारले, तसेच
तो एक मी तुम्हाला फाईन दादांची माझी भेट ती अशी याचं सिरियस आहे. मी नेहमी गेली असं तो मी गेलो त्यावेळी आमच्याकडे लिहायला सही सरकारी आमच्या काही भेटली नाही. मग एक खाजगी गोष्ट माझ्याकडे स्टेरिओटाईप्स काय आहेत? अच्छा, स्टेरिओटाईप थांबा, मी जात याची पूजा करतो गणपतीची कधी श्रद्धा ते त्याने बघितल्यावर मला सांगितलं, तुम्ही हे प्रत्येक देवाची गणपती तर तुम्हाला आणतो. त्यापासून आम्ही दादाजी आमच्या घरी आली. तशी भेट कधी नाही. त्याची दादा मग त्याचं दादा का भेट भेट झालं आम्ही मग त्याला थोडे सोडायचंच नाही बस. आम्ही एकदा भेट झाल्यावर तो आपण शोधित नाही एवढं मी सांग
पण मुलांचा प्रश्न होता की सद्गुरूंच्या स्तोत्रात म्हणाल म्हटलेल्याप्रमाणे की खटेश्वरा म्हणजे सद्गुरू अडाणेश्वरांचे गुरु हे खटेश्वरनाथ, तर ते खटेश्वरनाथांची आणि सद्गुरू अडाणेश्वरांची
मला काही माहिती नाही. कठीण कोणी होऊन गेले मला काही माहिती नाही. आणि शेवटी काय मला एकदा हा ते तर आता मला मगाशी साधं मी सर्व कुठं घेतलं काय घेतलं विचार इतके चांगले मला ते मग खटेश्वरनाथ कोण कोण काय आणि आपल्या काही गुरु गोविंदमध्ये गुरु आले, गुरु दादा गुरु गोविंद आले, आपल्या गुरुला मानायचं, दुसरं कोणाला. पूर्वी मला थोडा वाटतो मी आमच्या आश्रमात त्यांचे गुरु आहेत त्याला नमस्कार, आम्हाला त्यांच्या आधी माहितीच नसतं. आमचे गुरु एवढा आम्हाला
दादाजी, आपण जेव्हा प्रथमतः sadguru अडाणेश्वरांना भेटले तेव्हा आपल्या मनात कोणत्या भावना आल्या आणि sadguru म्हणून आपण कसं त्यांना स्वीकारलं?
आता नंबर आता ती मला बऱ्याच औषधीच्या माझ्या माझ्या भावना मगाशी माझ्या मनात कधी खाताना ज्या विचार आले ते आता विचार कुठलं कुठे गेले त्या सर्व उठले. डोक्यात विचार की जाय इतके आम्ही डोक्यात ठेवणे इतके आई आहे काय सांगा आणि ते चांगले होते मुळे आणि ती गमत आहे. हे लक्षात ठेवा. माझं जीवन हे कधी कधी माझं जीवन नसतं, हे आखलेलं जीवन असतं मागच्या जन्मीचं काय, त्यामुळे त्यांची माझी ओळख ओळख आहे. जसं तुम्ही लग्न करता, आता यांनी यांना जन्म शकतो, यांचा लग्न होईल, याला त्याचा नवरा दाखवला असतो, काय झालं असतं नाही, हिनं नवरा नको म्हणला असता तेही तो नवरा तिला मिळाला असता. ते प्रत्येकाच्या नशिबात आहे. ते प्रत्येकाच्या नशिबात आहे. ही पुष्कळ नवरा संधी मला मी नको विचार होतं, मग काय लग्न केलं केलं म्हणते ते विचार तिलाच विचारा तुम्ही. तर असं आहे मला अरे म्हणून ते माझ्या मनातले विचार काय काय माझ्या मनात काही विचार असेल ते ते माझ्या अनाश्रय येणार. चाल बोल.
Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.